Yes, hello everyone, good evening, good evening. सर्वांचं डबल अकॅडमीवर खूप खूप स्वागत आहे. चला, सो आज अगदी इम्पॉर्टंट वर मी आज डिस्कस करणार आहे. जो टॉपिक आहे तो अगदी इम्पॉर्टंट आहे. तो टॉपिक असा आहे की टेटची जी जी दोन हजार पंचवीस मध्ये जी टेटची एक्झाम येणार आहे, याच्यामध्ये ती एक्झाम I B P S घेणार आहे की दुसरं कोणी घेणार आहे, याची नेमकं सत्यता काय आहे, नेमकं एक्झॅक्ट एक्झाम कोण घेणार आहे, त्याबद्दल आज इथे आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, सो आधी पटापट तुम्हाला पटकन लिंकला शेअर करून ठेवायचे आणि अगदी इन्फॉर्मेशन तुम्हाला जाणून घ्यायची आहे. ते जाणून घेण्याआधी आपली टेटची जी बॅच आहे त्या बॅच बद्दल थोडक्यात पाहणार आहोत की ही जी बॅच आहे याचे ऍडमिशन स्टार्ट आहे. या बॅच मध्ये तुम्हाला शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळणार आहे. या बॅच मध्ये तुम्हाला अगदी बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार. फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश, त्यानंतर टेस्ट सिरीज असणारे, नोट्स असणारे, सर्व पेपर पॅटर्न नुसार आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सो त्यासाठी हा नंबर दिला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचे. बॅच मध्ये अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला ऍडमिशन घ्यायचे आहे. ठीक आहे, सो याचा एखाद्या पाण्यामध्ये उडी मारल्याशिवाय आपल्याला पोहायला जमत नाही, त्याच प्रकारे जोपर्यंत तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन घेत नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभवच नाही तर यशाचा अनुभव मिळणार नाही. ठीक आहे, चला, सो आता आपण पाहणार आहोत की जसं तुमचा प्रश्न होता जसं तुमचा प्रश्न होता की टेटची जी एक्झाम आहे ती I B P S घेणार की कोण घेणार हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो बघूयात कोण घेणार आहे. ठीक आहे, आता टेटची जी एक्झाम आहे, ठीक आहे, टेटची जी एक्झाम आहे ती I B P S घेणार की कोण घेणार हा तुमचा प्रश्न आहे. तर जरा थोडक्यात तुम्हाला जर याबद्दल थोडक्यात माहित असेल तर नक्कीच तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, बघा, सो ही जी एक्झाम आहे टेटची दोन हजार पंचवीस ची एक्झाम आहे, याची पूर्णपणे जबाबदारी महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांची आहे. ठीक आहे, पण ही एक्झाम ऑनलाईन होणार आहे. सो ऑनलाईन होण्या कारणामुळे हे कॉन्ट्रॅक्ट जर बघायला गेलं तर I B P S यांनी यांना दिलेला आहे. कोणाला? I B P S, कारण की एक्झाम ऑनलाईन असल्यामुळे ते I B P S यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. सो शंभर टक्के तुम्ही जर बघायला गेला तर टेटची एक्झाम जी आहे, टेटची जी एक्झाम आहे ती I B P S घेणार आहे. कोण घेणार आहे? तर टेटची एक्झाम जी आहे ती I B P S घेणार आहे. सो त्यामुळे गरजेचं आहे की तुम्हाला I B P S pattern follow करायचा आहे. I B P S pattern follow करायचं आहे की ऑब्वियसली एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे तर I B P S यांना तो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. ठीक आहे, सो त्यामुळे तुम्हाला I B P S हा पॅटर्न जरूर फॉलो करायचा आहे. ठीक आहे, सतत माझ्या लेक्चरमध्ये खूप विद्यार्थी विचारत असतात की मॅडम नक्की कोण घेणार आहे, आम्ही कन्फ्युज आहोत, ह्या त्या खूप साऱ्या गोष्टी असतात. ठीक आहे, सो आज तुमचा तो कन्फ्युजन मी दूर केलेला आहे आणि I hope हा कन्फ्युजन पुन्हा तुम्हाला येणार नाही. ठीक आहे, चला, सो आपली बॅच आहे, बॅच बद्दल बघू शकता. टेटची जी बॅच आहे या बॅच मध्ये तुम्हाला ऍडमिशन ओपन आहे. जेवढं होईल लवकरात लवकर बॅच मध्ये या नंबरवर कॉल करून ऍडमिशन घ्यायचं आहे. बॅच घेऊ शकतात, टेस्ट सिरीज घेऊ शक-, घेऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला नोट्स सुद्धा मिळतील, ते नोट्स सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, सो आता इथेच थांबूया. तुमचं कन्फ्युजन दूर झाले. आणखीन जर तुमचं कोणतं कन्फ्युजन असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर सोल्युशन मी नक्की घेऊन येणार. ठीक आहे, चला, सो आता इथेच थांबते. भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.